अरे, दिवाळी येते, तेही एका आठवड्यावर, पण घरात तर काही सामानच नाहीये. म्हणजे फराळाचं सामान, पूजेचं सामान, अगदी डेकोरेशनचंही सामान नाहीये. आता ह्या सगळ्या गोष्टी मला एकाच ठिकाणी कशा काय मिळतील, तेही जपानमध्ये? हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना मित्रांनो? तर हो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे जपानमधील एका हिडन मार्केटमध्ये, जिथे तुम्हाला इंडियन ग्रोसरीजसह दिवाळीच्या पूजेचं सामान, अगदी डेकोरेशनचंही सामान मिळून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये, ज्यात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एक हिडन मार्केट एक्सप्लोअर करायला, जे की आहे शिनोकोबूला. तर चला आपण निघूया.
तर मित्रांनो, जाता जाता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. ॲनिमे टाईपमधल्या ज्या स्टेअर्स असतात ना, त्या बघा ह्या स्टेअर्स. म्हणजे स्टेअर्स अशा मध्ये आहे आणि आजूबाजूला फुल ग्रीनरी, ग्रीनरी प्लस झाडं, ग्रीनरी प्लस घरं आणि इतक्या छान दिसतात आहे ना. आता हे बघा, किती छान वाटतंय हे. इतके कलरफुल झाडं प्लस घरं, फुल असं ॲनिमे टाईप. म्हणजे इथले स्टेअर्स, घरं, लोक पण असे ॲनिमे टाईपच आहे. म्हणजे ॲनिमेमध्ये जसं दाखवतात तसं ते खरंच आहे इथे. अगदी घरापासून ते स्टेअर्सपासून ते लोकेशनपर्यंत सगळ्या गोष्टी सेमच आहेत. मला तर ही स्टेअर्स खूप आवडते कधीही जाताना. सो माझी इच्छा झाली की मी तुम्हालाही दाखवावी. तर मला आता इथे रिकन्स्ट्रक्शन, परत रोड्सचे काही कामं किंवा अजून इतर पब्लिकली जे कामं होतात ते इतक्या सेफ्टीनी करतात ना, म्हणजे ह्यांच्या जपानमध्ये सेफ्टीचा असा इश्यू काहीच नसतो. म्हणजे जिथे काम चालू असेल त्या आजूबाजूला बॅरिगेट्स वगैरे लावतात किंवा तिथून जर असं कॉमन रोड असेल जिथून गाड्या कॉमनली ये जा करतात, त्या रोडवर पण असा बोर्ड वगैरे लावलेला असतो की इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे किंवा त्यांच्यातला एखादा माणूस तिथे उभा उभा असतो जो की सांगत असतो की इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि जर कोणाला त्या बाजून जायचं असेल तर ते कन्स्ट्रक्शन थोड्या वेळासाठी थांबवतात. आता आज सॅटर्डे संडे आहे, तर इथल्या आजी आजोबांना खूप जास्त साफसफाई करायला आवडते. म्हणजे वीकेंड असला इथल्या आजी आजोबा असं रोडची साफसफाई, म्हणजे असं पानं वगैरे काही पडली असेल तर त्याची साफसफाई वगैरे ते करतात. ते खूप आवडतं त्यांना. आम्ही आधी ज्या घरी राहायचो त्या ठिकाणी एक ग्रुप होता, असा आजी आजोबांचाच ग्रुप होता. ते दर संडेला भेटायचे, म्हणजे दर संडेला त्यांचा ग्रुप एकत्र यायचा आणि पूर्ण तो एरिया, म्हणजे तो एरिया त्यांचा जरी नसेल तरी तो एरिया ते साफ वगैरे करायचे. म्हणजे ह्यांना खूप अशी आवड आहे या सगळ्या गोष्टींची, तर हे खूप आवडलं मला. जे तुम्ही माझ्या मागे बघताय ते डाळिंबाचं झाड आहे. ते किती सारे डाळिंब आलेले आहेत. झाडाला इतके डाळिंब आहेत आणि आम्ही जेव्हा शॉपमध्ये जातो आणि डाळिंब घेतो <laughs> तेव्हा एक डाळिंब 800 येनला, म्हणजे जवळपास 450, 450, 500 रुपीजला एक डाळिंब, आणि ते पण एवढंसं छोटूसं. आणि इथे बघा किती डाळिंब आहेत.
आता इथून आपण शिनागावा स्टेशनला जाणार आहे आणि शिनागावा स्टेशनवरून शिनोकोबूला. तर हे आहे शिनागावा स्टेशन. या स्टेशनवर मला गोकूचं एक एक्झिबिशन दिसलं. तिथं गोकूचे सर्व प्रकारचे वस्तू होते, जसे की कप, रुमाल आणि अजून बरेच काही होते इथे. आता आपण निघालोय Shin-Okubo स्टेशनला. आता फायनली मी Shin-Okubo स्टेशनला पोहोचलीये. जसं की तुम्ही बघू शकता, इथे खूपच जास्त क्राऊड आहे. इथे इंडियन शॉप्ससह कोरियन शॉप्स देखील आहे. इंडियन शॉप्स इतके सारे असल्यामुळे पहिलं कोणत्या शॉपमध्ये जावं हे कन्फ्युजिंग आहे. तर चला मग आपण आपल्या पहिल्या शॉपमध्ये जाऊ. पहिल्या शॉपमध्ये मला खाद्यपदार्थ बघून खूपच जास्त भूक लागली, पण त्याआधी इथले कानातले बघून मला ती घ्यायची इच्छा झाली. इथले खाद्यपदार्थ बघून मला इंडियाची आठवण आली. शेवटी मी फालुदा पिऊन पुढच्या खरेदीसाठी निघाले. इथे मला पूजेला लागणारे सर्व सामान, तसेच तांबे पितळेची भांडी आणि पूजेला लागणारे तांबे, कापसाच्या वाती, तसेच नारळ, रांगोळी आणि पूजेला लागणारे डिझाईनचे ताट, तसेच फुलांच्या माळा या देखील दिसल्या. या शॉपमध्ये आल्यानंतर बाहेरच मला खूप सारे पालेभाज्या तसेच काही व्हेजिटेबल्स दिसले, जसे की कांदा, टोमॅटो, शेपू, पालक आणि बरेच काही होते. जपानमध्ये सहसा इंडियन पालेभाज्या काही मिळत नसल्यामुळे आम्ही त्या घेतल्या. या शॉपच्या आतमध्ये आल्यानंतर मी काही सामान इथून खरेदी केलं.
आता आपण आपल्या पुढच्या शॉपकडे वळूया. हे आहे ते शॉप. इथे जातानाच दिवाळी निमित्त काही नमकीन प्रोडक्ट्सवर डिस्काउंट लावले होते. त्यातला एक प्रोडक्ट मी घेतला. इथे बटाटे, लसूण, कांदे यांची किंमत तुम्ही बघत आहात. तसेच मेथी, कोथिंबीर, टोमॅटो यांची खरेदी करून मी आतमध्ये निघाले. इथे आल्यानंतर मला दिवाळीचे भरपूर सामान दिसले, जसे की लक्ष्मीची पावलं, पणत्या, तसेच प्लास्टिक डिझाईन रांगोळी इत्यादी सर्व दिसले. इथे इंडियन बासमती राईसच्या किमती तुम्ही बघू शकता. तसेच इथे थाय राईस आणि जॅपनीज राईसही मिळतो. इथे मसाल्यांच्या खूप जास्त व्हरायटीज आहेत. अगदी इंडियामध्ये जेवढे मसाले मिळतात तेवढेच मसाले इथेही मिळतात. सो मसाल्यांची इथे काही चिंता नाही. आता मी दिवाळीच्या फराळासाठी लागणाऱ्या काही गोष्टी घेत आहे. त्याची किंमत तुम्ही पुढे बघा. तसेच बाकीच्या काही प्रोडक्ट्सचीही किंमत पुढे दिसेल तुम्हाला. आता दिवाळी म्हटलं तर मिठाई तर येणारच. इथे गुलाबजाम, रसगुल्ला, काजू कतली, परत खोबऱ्याचे लाडू आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया आहेत. ॲज कम्पेअर टू इंडिया इथे मिठाया खूप जास्त महाग आहेत.
तर मित्रांनो, हा होता आजचा माझा दिवाळी शॉपिंग ग्रोसरीजचा व्लॉग, ज्यात मी दिवाळीच्या फराळासाठी लागणाऱ्या भरपूर गोष्टी घेतल्या, तसेच ग्रीन व्हेजिटेबल्ससुद्धा घेतले, जे की सहसा जपानमध्ये मिळत नाही, ते त्या ठिकाणीच मिळतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या नवीन सुंदर व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.